नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम आय डी सीच्या प्लॉट वाटपासंदर्भात वर्तमानपत्रामध्ये जी काही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याबाबत माहिती घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोकमत या वर्तमानपत्रामध्ये M I D C plot वाटपासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध झाली. या अंतर्गत रायगड जिल्ह्यातील अतिरिक्त पाताळगंगा या एम आय डी सी क्षेत्रामधील जवळपास दोनशे सोळा प्लॉट वाटपासंदर्भातली ही जाहिरात आहे. जर तुम्हाला या एम आय डी सीच्या प्लॉट वाटपासंदर्भात अर्ज करायचे असतील तर आपल्यासाठी संधी उपलब्ध आहेत. जर आपल्याला हे प्लॉट मिळवायचे असतील तर त्यासाठी अर्ज करण्याची मुदत ही सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. म्हणजे अजून दोन तीन दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. त्यानंतर याचे प्लॉट वाटपासंदर्भातले जे काही बिडिंग आहेत, म्हणजे आपल्याला याच्या लिलावामध्ये जे काही सहभागी व्हायचं आहे त्या संदर्भात आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल होतील आणि महा ई टेंडर पोर्टलवर याबाबत आपल्याला हे प्लॉट घेण्यासाठी आपण टेंडरमध्ये सहभागी होऊ शकतो. हो, ही टेंडर प्रक्रिया आहे. एम आय डी सीच्या पोर्टलवर पूर्वीप्रमाणे आपल्याला प्लॉट वाटपासंदर्भात अर्ज करता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला महा ई टेंडर पोर्टलवर जाऊनच ॲप्लिकेशन करावं लागतं. त्यासाठीचे डॉक्युमेंट्स प्रोसेस हे महा ई टेंडर पोर्टलच्या नियमाप्रमाणेच करावे लागतात. त्यासाठी आपल्याला class three with inspection D S C आणि ज्या काही बाकी सर्व गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टींची गरज असते. जर तुम्हाला सुद्धा या एम आय डी सीमधील प्लॉट घेण्यासंदर्भात अर्ज करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला मेसेज करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला या प्लॉट वाटपासंदर्भात डॉक्युमेंट्स कुठले लागतील, त्याची अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असेल आणि आपण यामध्ये कशा पद्धतीने सहभागी होऊ शकतो या सर्व गोष्टींची माहिती उपलब्ध करून देतील. आणि जर तुम्हाला या एम आय डी सीचे प्लॉट घेण्यासाठी आमच्या व्यावसायिक सेवा घ्यायच्या असतील, म्हणजे अर्ज करणं, टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी होणं, डिजिटल सिग्नेचर काढणं, या सगळ्या व्यावसायिक सेवा घ्यायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला त्याबाबत सगळ्या सर्व्हिसेस उपलब्ध करून देऊ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने प्लॉट वाटपासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि तिथे स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठीच्या संधी उपलब्ध आहेत याबाबत माहिती मिळेल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.